नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार चोवीससाठी सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, मका आणि इतर पिकासाठी विक्रमी पीक विमा भरणा केला गेला होता. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस इत्यादी कारणाने उभे पीक अथवा काढणी पश्चात नुकसान झाले होते, त्या शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे क्रॉप इन्शुरन्स या ॲपच्या माध्यमातून किंवा फोन करून तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यानंतर काही ठराविक लोकांचा सर्वे झाला आणि पंचवीस टक्केच्या वर तक्रारी आल्यामुळे ठराविक सर्वे झाला आणि तक्रार करणारे शेतकरी या पीक विम्याची वाट पाहत राहिले. राज्यातील चार जिल्ह्यात नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिम ही त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना काढून वाटप करण्याच्या सूचना केल्या आणि ते वाटपही झाले. पण ज्या जिल्ह्यात अधिसूचना नाही पण नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात होते, अशा जिल्ह्यात ज्या मंडळात नुकसानीची टक्केवारी जास्त आहे अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करून वाटप करण्याचे आदेश दिले. पण त्यातसुद्धा यादीत नाव असतानाही मदत न मिळालेले शेतकरी हे जवळजवळ चाळीस टक्के आहेत. ते अजूनही वाटच पाहत आहेत. अतिवृष्टी मदत मिळाली अथवा मंजूर झाली पण पीक विम्याचे पैसे कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. या चार जिल्ह्याचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणि उर्वरित जिल्ह्याचे पीक विमाधारक यांना तुमच्या मंडळातील नुकसानीनुसार पीक विमा हा एप्रिल महिन्यापासून वाटप होणार आहे. कारण आतापर्यंत सर्व जिल्ह्याच्या पैसेवारी आणि आणेवारी जाहीर झाल्या आहेत. बहुतांश जिल्हे हे पन्नास पैशाच्या आणेवारीच्या आत आलेले आहेत. त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या नवीन नियमानुसार नुकसानीची सरासरी काढून पीक विमा वाटप केला जाणार आहे. आता नुकसानीची सरासरी म्हणजे पंचवीस टक्केवरील तक्रारीतील शेतकऱ्यांच्या मध्ये ठराविक सर्वे करून एका शेतकऱ्याचे समजा चाळीस टक्के नुकसान असेल आणि दुसऱ्याचे ऐंशी टक्के असेल तर सरासरी साठ टक्के नुकसान गृहीत धरून हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. पीक विमा कंपनीच्या या सर्व प्रक्रियेला मार्च एंडपर्यंत वेळ लागणार असे गृहीत धरलेले असल्यामुळे येणारा पीक विमा हा एप्रिल महिन्यात खात्यावर यायला सुरुवात होणार आहे. पीक विमा भरूनही ज्या शेतकऱ्यांनी नुकसान तक्रार दिलेली नाही अशा शेतकऱ्यांना येणारा पीक विमा हा मिळणार नाही. म्हणजे तुमची तक्रारच नाही म्हणजे तुमचे नुकसानच झालेले नाही असे गृहीत धरले जाते. तुमच्या मंडळात किती टक्के नुकसान झाले आहे त्यानुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. धन्यवाद.